इकडे इकडे सारखं इकडे.
ते तर सांगा मला. आधी तुम्हाला दम लागतोय. इथं गोळी खाऊन येऊन पडला वा, काय करणार आहे त्यानं आम्हाला? ते तर सांगा तुम्ही. आ? का नुसतं दवाखान्यात नेऊन आणणार आहे घरी लेकरं बाळाच्या? त्या आम्हाला एक तर नवरा नाही, कोण नाही. आ? ते तर सांगा तुम्ही.
ह्यांचं ऐकून लय थांबायचं ना, आपलं पुढे निघायचं आहे.
आम्हाला काय पाणी सोडा, आम्हाला दुसरं काय करायचं नाही.
बसा मावशी बसा, पाणी सोडलं.
एक तर मला दम लागतोय. दम लागला तुम्ही काय करणार?
पाणी आमच्या हक्काचं. सरकार, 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 होश में आके, होश में आके, होश में आके. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस करती है. मुख्य अधिकाऱ्याचं करायचं काय? मुख्य अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? या मुख्य अधिकाऱ्याचं करायचं काय? मुख्य अधिकाऱ्याचं करायचं काय? सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है.
बारसकर यांना सपोर्ट करण्यासाठी सर्व महिला पाण्याची तहान भागावी या हेतुपोटी 15 दिवसाखाली मोर्चा काढला होता, घागर मोर्चा. त्या घागर मोर्चाचा काही परिणाम शासनावर, प्रशासनावर झालेला दिसत नाही. प्रशासनाने महिलांचं न ऐकता घागर उपडी केलेली आहे. ती घागर उपडी केल्यामुळं बायकाही काहीतरी करू शकतात हे दाखवण्यासाठी लाटणं मोर्चा हा आम्ही काढलेला आहे आणि सर्व महिला मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत आणि लाटणं दाखवून प्रशासनाला धडा शिकवण्याचं काम सर्वजण करणार आहेत.
सातत्यानं मे आणि जूनमध्ये पाण्याच्या समस्येला भेडसावत असा प्रकारचा प्रश्न निर्माण सातत्यानं होत होता. त्यामुळं मोहोळ शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी घाटणे बॅरेज बंधाऱ्यामध्ये 7 मीटरनं पाणी अडवण्यात आलं होतं आणि ते पाणी फक्त मोहोळ शहरासाठी राखीव ठेवण्यात आलं होतं. मोहोळचा पाणीसाठा संपल्यानंतर ते पाणी 4 मीटरनं सोडणं अपेक्षित असताना या ठिकाणी पाणी सोडायला एकतर 15 दिवस वेळ लावला, 15 दिवस मोहोळ शहरातल्या लोकांची परीक्षा पाहिली आणि त्यानंतर ते पाणी 4 मीटरनं सोडण्याऐवजी ते पाणी फक्त 1 मीटरनं सोडलेलं आहे आणि 1 मीटरनं सोडलेलं पाणी हे फक्त मार्च महिन्यापतोर जाणार आहे. मार्च महिना संपल्यानंतर एप्रिल, मे आणि जून या 3 महिन्यामध्ये मोहोळ शहरातल्या माता भगिनीची पाण्यासाठी वणवण भटकंती होणार आहे. त्यामुळं आत्ताच घाटणे बॅरेज बंधाऱ्यामधले जे पाणी आहे ते मोहोळच्या पाणी पुरवठा करणाऱ्या आष्टी बंधाऱ्यामध्ये सोडलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी करण्यासाठी या ठिकाणी महिलांनी घागर हातामध्ये घेतली. प्रशासनाला समजलं नाही, त्यामुळं आता हे बेलणं हातामध्ये घेतलेलं आहे. जर तुम्ही पाणी नाही सोडलं तर हे बेलणं देखील तुमच्यावर उगारण्यात येईल, म्हणून सर्व महिलांनी या ठिकाणी बेलणं हातामध्ये घेऊन पाणी सोडण्याची त्या ठिकाणी मागणी केली.
निश्चितपणे.